नमस्कार, मी अश्विनी पुरी. आपण पाहताय सत्यवेद न्यूज. राज्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या गुणवंतांचा सन्मान करणाऱ्या राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा 2026 या भव्य कार्यक्रमाच्या विजेत्यांची अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. हा मानाचा सोहळा येत्या 4 जानेवारी 2026 रोजी देवरी येथे पार पडणार आहे. श्याम महाजन बहुउद्देशीय विकास संस्था शेडेपार, धुकेश्वरी मंदिर ट्रस्ट आणि देवरी तालुका पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा 2026 रविवार दिनांक 4 जानेवारी 2026 रोजी सकाळी 11:30 वाजता धुकेश्वरी मंदिर सभागृह, देवरी, जिल्हा गोंदिया येथे संपन्न होणार आहे. या सोहळ्यामध्ये सामाजिक, शैक्षणिक, कृषी, पत्रकारिता, सहकार, पर्यावरण आणि प्रशासकीय सेवा अशा विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा शाल, श्रीफळ, रजत पदक, मोमेंटो, प्रमाणपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला जाणार आहे. पुरस्कार विजेते. यावर्षीच्या पुरस्कारांमध्ये कृषीभूषण पुरस्कार श्री अनिल शिवलाल किरणापुरे, साकोली, भंडारा. आदर्श शिक्षिका पुरस्कार सौ ऋतुजा रवींद्र गवस, नवी मुंबई. शिक्षकरत्न पुरस्कार श्री रामकृष्ण मदन चाचेरे, साकोली, भंडारा. दर्पण गौरव पुरस्कार पत्रकारिता श्री किशोर शिवशंकर गडकरी, सानगडी. समाजभूषण पुरस्कार श्री संतोष कुमार तिवारी, देवरी, गोंदिया. नारीरत्न गौरव पुरस्कार सौ मेघा मनोज अग्रवाल, नागपूर. ग्रामभूषण पुरस्कार श्री बापू शांताराम परब, सिंधुदुर्ग. सहकार महर्षी पुरस्कार श्री डी. के. आरीकर, चंद्रपूर. पर्यावरण भूषण पुरस्कार श्री बादल निळकंठ बेले, राजुरा, चंद्रपूर. प्रशासक रत्न पुरस्कार डॉक्टर चंद्रसुरेश डोंगरवार, गडचिरोली. संस्थात्मक कार्यासाठी भारतीय संस्कृती रक्षक पुरस्कार मांडोदेवी ग्रामीण जलकल्याण बहुउद्देशीय विकास संस्था, गोरेगाव. सेवाभाव भूषण पुरस्कार नैसर्गिक पर्यावरण संवर्धन आणि मानवता विकास संस्था, अहिल्यानगर. आयोजन आणि नियोजन. या सोहळ्याचे निमंत्रक डॉक्टर घनश्याम एस निखाडे, संस्थापक, श्याम महाजन बहुउद्देशीय विकास संस्था यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचं नीटनेटकं नियोजन करण्यात आलेलं आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी धुकेश्वरी मंदिर ट्रस्ट, देवरी तालुका पत्रकार संघ आणि श्याम महाजन संस्थेचे पदाधिकारी आणि सदस्य सक्रियपणे परिश्रम घेत आहेत. राज्यातील विविध क्षेत्रातील गुणवंतांचा सन्मान करणारा हा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा 2026 देवरीसाठीच नव्हे तर संपूर्ण विदर्भासाठी अभिमानाचा क्षण ठरणार आहे. Bureau report, Satyaved news, Bhandara.